रामदास कदमांनी काल शेणाचा गोळा तोंडात ठेवून काल गरळ आणि घाण ओकली. बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतरच्या काळामध्ये वेगवेगळी पदांचा लाभ घेताना त्यांना लाज नाही वाटली? एकीकडं स्वतःच्या बायकोच्या नावानं तुम्ही डान्स बार चालवता, तिथं बायका नाचवता. तुमच्यासारखा खोटारडा, नालायक, नीच प्रवृत्तीचा रामदास कदम हा संपूर्ण महाराष्ट्रानं काल गद्दार शिंदे गटाच्या दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये उघडा नागडा पाहिला.
काही महिन्यांवर आलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या दोन्ही गटांचे दसरा मेळावे गुरुवारी मुंबईत पार पडले. दादर येथील शिवाजी पार्कात पार पडलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या मेळाव्यातून शिंदे शिवसेना आणि भारतीय जनता पक्षावर टीकेचे बाण सोडले. तर दुसरीकडे शिंदे सेनेच्या मेळाव्यातून रामदास कदम यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूबाबत सनसनाटी दावा करत खळबळ उडवून दिली आहे. शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं, त्यांचं पार्थिव किती दिवस मातोश्रीवर ठेवलं होतं याची माहिती काढा. मी हे जबाबदारीने बोलत आहे, मोठं विधान करतोय. बाळासाहेब ठाकरेंवर उपचार करणारे डॉक्टर परकार यांना विचारून घ्या. शिवसेना प्रमुखांचं पार्थिव उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर 2 दिवस का ठेवलं होतं? तुमचं अंतर्गत काय सुरू होतं? बाळासाहेबांच्या हाताच्या बोटांचे ठसे कशासाठी घेतले गेले? मृत्यूपत्र कुणी तयार केलं? त्यावर सही कुणी केली? यांना विचारा. याची माहिती घ्या म्हणत रामदास कदम यांनी खळबळ उडवून दिली. रामदास कदम यांच्या या विधानानंतर राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलंय. रामदास कदम ठाकरेंच्या शिवसेनेच्या रडारवर आले आहेत. पुण्यातील ठाकरेंच्या नेत्या Rekha Konde यांनी रामदास कदम यांच्यावर तिखट बाण सोडलेत. स्वतःच्या बायकोच्या नावावर डान्सबार चालवणारे, बायका नाचवणारे बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूनंतर इतके दिवस का गप्प होतात? बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर शिवसेनेत वेगवेगळी पदं उपभोगताना हे तुम्हाला आठवलं नाही का, असा सवाल Rekha Konde यांनी विचारलाय.
रामदासभाई कदम यांनी काल गद्दारांच्या दसऱ्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्यावरती गंभीर आरोप केले आणि त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला. मात्र उद्धव ठाकरे यांच्यासारखं सुसंस्कृत संयमी नेतृत्व संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला कुठे पाहायला मिळणार नाही आणि हेच कसं खराब करता येईल यासाठी रामदास कदमांनी काल शेणाचा गोळा तोंडात ठेवून काल गरळ आणि घाण ओकली. खरं बघायला गेलं तर 12 वर्षापूर्वी आपल्या बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं. त्या निधनाचं आज ते चिरफाड करत आहेत, त्याचं विश्लेषण चुकीच्या पद्धतीने करत आहेत. हे रामदास कदम यांना शोभतं का? 12 वर्षानंतर रामदास कदम यांना या विषयावरती बोलण्यासाठी जाग आली. मग या 12 वर्षामधल्या बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतरच्या काळामध्ये वेगवेगळी पदांचा लाभ घेताना यांना लाज नाही वाटली? तेव्हा वाटलं नाही त्यांना की उद्धव साहेब चुकीचे आहेत म्हणून, की मला उमेदवारी देत आहेत, माझ्या मुलाला उमेदवारी देत आहेत? तेव्हा त्यांनी ती नाकारली नाही.
मात्र आता केवळ स्वतःला प्रसिद्धी घ्यायची आहे त्यासाठी त्यांनी हा चाललेला खटाटोप आहे. एकीकडं स्वतःच्या बायकोच्या नावानं तुम्ही डान्सबार चालवता, तिथं बायका नाचवता आणि एकीकडे तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे बोट करता. तुमची बोट करण्याची सुद्धा लायकी नाही. तुम्ही सांगता मी मातोश्रीच्या बाहेर उपोषणाला बसेल, बसा, तुम्ही उपोषणाला बसाच आणि तुमची नार्को टेस्ट ही झालीच पाहिजे, कारण तुमच्यासारखा खोटारडा, नालायक, नीच प्रवृत्तीचा रामदास कदम हा संपूर्ण महाराष्ट्रानं काल गद्दार शिंदे गटाच्या दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये उघडा नागडा पाहिला आणि त्या त्यांच्या वक्तव्याचा संपूर्ण महाराष्ट्रातनं तीव्र निषेध होत आहे. कारण जेव्हा बाळासाहेब गेले त्या काळामध्ये दिवाळी होती, त्या काळामध्ये सर्व शिवसैनिक दुःखात बुडालेले होते आणि अशा दुःखाचा जर तुम्ही बाजार मांडणार असाल तर रामदास कदम तुम्हाला शिवसैनिक म्हणून घेण्याचा सुद्धा काहीच अधिकार नाहीये.
दरम्यान बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूला अनेक वर्ष झाले, त्यावर आता बोलणे म्हणजे बेमानी आहे अशा शब्दात शिवसेना नेते संजय राऊत यांनी रामदास कदम यांना प्रत्युत्तर दिलं होतं. त्यावर रामदास कदम यांनी पुन्हा हल्लाबोल करत मी तोंड उघडलं तर मातोश्रीला हादरा बसेल असं सांगत वक्तव्यावर ठाम असल्याचं सांगितलं. त्यामुळे दसरा मेळाव्याच्या भाषणानंतर दोन्ही शिवसेना पुन्हा एकदा आमने सामने आले आहेत. यावर आता पक्षप्रमुख उद्धव ठाकरे नेमके काय बोलतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.